कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. लोक जर तुमची निंदा करत असतील, तुमची चेष्टा मस्करी करत असतील, तर हे संकेत आहेत तुमच्या यशस्वी होण्याचे.
कुछ तो लोग
लोक तुमची निंदा तेव्हाच करतील जेव्हा तुम्ही कोणत्या तरी क्षेत्रात यशस्वी होता, यश मिळवता. तुमचे काम प्रामाणिकपणे करा, अगदी निसंकोच देवावर विश्वास ठेवून करा आणि ज्या क्षेत्रात आहात ना त्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवा, अगदी उंचाई गाठा, यश मिळवा. हेच त्यांचं प्रत्युत्तर आहे. त्यांना वेगळं उत्तरं द्यायची काही गरज नाही. कधी कधी काही वेळेस प्रत्युत्तर द्यायचीच गरज नाही. तुम्ही कोणाचे वागणे, बोलणे हे नियंत्रित करू शकत नाहीत, म्हणून नेहमी शांत राहा. तुमच्या स्वतःचं ध्येय गाठण्यासाठी खूप परिश्रम घ्या. तुम्ही कसेही वागला तरी समाजातील काही घटक किंवा काही लोक तुमची नेहमीच निंदा करणार. त्यापेक्षा ना स्वतःला चांगल्या गोष्टींमध्ये गुंतवा, मग्न करा. अगदी खूपच मनशांती ढळली असेल ना तर अगदीच देवाचं नामस्मरण करा, नक्कीच फरक पडतो. पण अशा लोकांना प्रतिसाद देणं टाळा, त्यांच्यापासून दूर राहा. आपली जास्तीत जास्त प्रगती करणं, यश मिळवणं, यश संपादन करणं हाच मोठा हेच त्यांना दिलेलं सगळ्यात मोठं उत्तर असतं. आपण निंदा करणाऱ्या व्यक्तीला प्रत्युत्तर कसं द्यावं? तर शहाणा माणूस हा निंदा करणाऱ्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करीत असतो, त्याच्या बोलण्याकडे लक्षच देत नसतो. हत्ती चालत असतो आणि कुत्री खूप सारे भुंकत असतात, पण हत्तीला काहीच फरक पडत नाही, कारण तो हत्ती आहे. हेच उत्तर निंदा करणाऱ्या व्यक्तीला योग्य होईल. आत्तापर्यंत सगळ्यात वाईट आणि खराब टीका ही पंतप्रधान श्री मोदींच्यावर झालेली आहे, पण त्यांनी एकही टीकेला उत्तर दिलेलं नाहीये की त्या लोकांकडे लक्ष दिलेलं नाहीये, त्या लोकांबद्दल नाराजी व्यक्त केलेली नाहीये. ते उत्तम प्रशासक आहेतच, त्यांचं जीवन त्यांनी आपल्या देशासाठी समर्पण केलेलं आहे, वाहिलेलं आहे. आपला रोजच्या व्यवहारातून निंदा करणाऱ्या लोकांना उत्तरं मिळत असतं, म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं, आणखी वेगळं काय उत्तर द्यायचं, तर आपल्याच वेळेचा अपव्यय होतो. आपण कोणतीही चूक करत नाही आपल्याला माहीत आहे, तर उत्तर देण्याच्या फंदात पडूच नका ना. निंदक काही दिवसांनी आपोआप गप्प बसतील, आजूबाजूचे लोकच त्या निंदकाला समज देतील. आणि नेहमी लक्षात ठेवा, सूर्यावर थुंकणारा स्वतःच्या अंगावर थुंकत असतो.
महाराष्ट्राच्या राजकारणात सतत टीका टिप्पणी आणि वाईट करण वाईट बोलणारा आज तुरुंगात खितपत पडला आहे. कोणालाही त्याच्याविषयी सहानुभूती नाही आहे. हेच हाल निंदकाचे असतात. त्याच्यामुळे त्यांना काहीच प्रत्युत्तर देऊ नका. दुसऱ्याची निंदा करणं म्हणजे दुसऱ्याबद्दल वाईट बोलणं, चेष्टा करणं, नकारात्मक गोष्टी पसरवणं त्याच्याबद्दल, हे एक सगळ्यात घाणेरडी वृत्ती आहे माणसाची, हे वाईट कृत्य आहे. त्यामुळे समाजात गैरसमज जास्त वाढू शकतात आणि त्याच्यामुळे भांडणे वाढू वाढू शकतात. आपण ना नेहमी दुसऱ्याबद्दल जे बोलतो ना तेच आपल्याबद्दल बाहेर बोललं जातं, हे नेहमी लक्षात ठेवायचं. निंदा करण्याऐवजी ना आपण सकारात्मक आणि पॉझिटिव्ह गोष्टींकडे नेहमी लक्ष दिलं पाहिजे. वाईट बोलण्यापेक्षा चांगले वर्तवणूक करणे, चांगले बोलणे केव्हाही चांगले. म्हणतात ना, एखाद्याबद्दल वाईट बो वाईटही बोलू नये आणि त्याचं आपण चांगलं करत नाही तर वाईटही बोलू नये. आपण दुसऱ्याबद्दल जेवढं वाईट बोलू तेवढंच आपण स्वतःला खाली खेचत असतो. आपली स्वतःचीच इमेज आपण स्वतःच खराब करत असतो. निंदा करणं म्हणजे स्वतःच्या पायावर दगड धोंडा मारून घेण्यासारखं आहे. आपण आपल्या चुकांवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपलं स्वतःवर आपण वेळ खर्च केला पाहिजे, स्वतःला घडवण्यात, दुसऱ्यांच्यावर लक्ष नाही दिलं पाहिजे. आपण नेहमीच चांगले बोलूया, चांगले वागूया, सर्वांशी प्रेमाने वागायचं, दुसऱ्यांची निंदा करणे टाळूयात, अगदी सगळ्यांशी प्रेमाने वागायचं ठरवूयात. मानवी स्वभावातील सर्वात मोठा दुर्गुण म्हणजे दुसऱ्याची निंदा करणं, दुसऱ्याला नावं ठेवणं, त्याच्या मागे त्याच्याबद्दल अतिशय घाणेरड्या शब भाषेत इतरांना सांगणं, त्याच्याबद्दल काळे कोळशे उगळत राहणं, हा दुर्गुण अनेक लोकांमध्ये जडलेला असतो. आणि अशा लोकांना ही जाणीव पण नसते की आपल्या चुकीच्या वृत्तीमुळे आपण एखाद्याला किती दुखावतोय, त्याला किती मानसिक यातना देतोय. अशा माणसांमुळे, त्यांच्या स्वभावामुळे कोणाच्या आयुष्यावर किती परिणाम होतोय, किती त्यांचं आयुष्य डिस्टर्ब होतोय ही आणि त्यांच्यामुळे किती माणसं तुटू शकतात, किती नातेसंबंधसुद्धा बिघडू शकतात, याची त्यांना कल्पना पण नसते. आणि अशी लोकं आपले नातेसंबंध, आपलं घर परिवारासाठी खूप हानिकारक असतात. त्याच्यामुळे अशा लोकांपासून नेहमीच दुरावा ठेवणं योग्य. कोणत्याही ठिकाणी असो, या लोकांना सवय अगदी अंगवळणीच पडलेली असते की सतत इतरांना दोष देणं, इतरांच्या बाबतीत राग, मत्सर, द्वेष पसरवणं, इतरांचं चारित्र्य, वागणूक, स्वभाव, त्यांच्या कामाबद्दल, सवयीबद्दल सतत स्वतःची मतं देऊन त्याला चुकीचं समजवणं, त्याला चुकीचं ठरवणं, हे अशी लोकं चुकीचं दाखवणं दाखवून देण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांचं बोलणं ऐकून कोणाबद्दल आपलं मत बनवण्याची अजिबात घाई करू नका. यांच्याकडून समजलेल्या कोणत्याही घटनेबद्दल, एखाद्या घडामोडीबद्दल स्वतः शहानिशा केल्याशिवाय कुठेही वाचकता करू नका. अशी लोकं ज्यांना स्वतःचं कोणतंही वैचारिक नैतिक अधिष्ठान नसतं, ते कधीही पलटतील, कधीही रंग बदलतील, कधी बाजू बदलतील यांची शाश्वती नसते. आणि जे आपली बदनामी करू शकतात, आपला विश्वासघात करू शकतात, त्यांच्याकडून आपण खरं तर कोणतीच अपेक्षा ठेवणं हा आपलाच मूर्खपणा ठरतो. आपल्या आजूबाजूला ना अनेक अशी दोन तोंडी लोकं अस्तित्वात असतात. इतरांमध्ये गैरसमज पसरवून देण्याचा प्रयत्न करतात, इतरांच्या घरामध्ये भांडणं लावून देण्याचा प्रयत्न करतात, लावालाव्या करतात, नंतर त्यांचीच मजा बघणं ह्यात त्यांना आनंद मिळत असतो. अशा लोकांशी आपण जवळीक ठेवणं म्हणजे आपण आपले इतर नातेसंबंध खराब करून घेण्यासारखं असतं. आपले विचार आणि परिवर्तनासाठी हे लोक ठासून खोटं बोलतात. स्वतःचं म्हणणं कितीही चुकीचं असलं तरीही ते पटवून देण्यासाठी कोणत्याही पातळीवर ते गाठू शकतात. स्वतःशी गळ्यावर स्वतःच्या अगदी गळ्याशी आल्यावर त्याच्यातून बचावसुद्धा काढतात आणि दुसऱ्याचा बळी देऊ शकतात. त्यामुळे आपल्याला अशा लोकांपासून सावध आणि सतर्क राहणं खूप आवश्यक असतं. कोणतीही मनातली गोष्ट अगदी सहज इतरांना सांगू नये. अतिमहत्त्वाचा विषय, संवेदनशील विषय अशा लोकांसोबत बोलणे टाळावे. आपल्याकडूनच अशी लोकं माहिती काढून घेतात आणि त्या माहितीचा आपल्याच विरोधात वापर करतात. अशा दुटप्पी लोकांचं हेच काम असतं. सतत इतरांबद्दल बोलणारे, अति बडबड करणारे, अति पुढे पुढे करणारे, स्वतःला सगळ्या बाबतीत तज्ज्ञ समजणारी लोकं स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी, स्वतःला सगळं कळतं हे दाखवण्यासाठी सतत इतरांना तुच्छ ठरवण्यातच मग्न असतात. त्यामुळे आपण आपली स्वतःची मानसिकता त्यांच्यामुळे बिघडू द्यायची नाही. अशा लोकांपासून स्वतः शांततापूर्वक लांब राहणं जास्त महत्त्वाचं. कोणत्या गोष्टी आपण लोकांना न सांगितलेल्या बऱ्या असतात, कोणत्या गोष्टी आपण लोकांना सांगू नयेत. आपल्या डोक्यावर किती कर्ज आहे, आपली मजबुरी काय आहे, आपल्या घरातील व्यक्ती आपल्याशी कसे वर्तन करतात, आपले नातेवाईक कसे आहेत, आपण त्यांच्याशी कसा व्यवहार करतोय, आपण कोणत्या गोष्टीत तरबेज आहोत, आपण काय करू शकतो, हे कधीच कोणाला सांगू नका. कारण याच गोष्टीचा आधार घेऊन आपल्या पडत्या काळात ही अशी लोकं आपल्या विरोधात उभे राहतात आणि आपल्याबद्दल गैरसमज पसरवून नात्यांमध्ये अजूनच दुरावा निर्माण करतात आणि आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या नातेसंबंधासाठी अशी लोकं खूपच घाणेरडी असतात. म्हणूनच ना नेहमीच निंदा आणि चेष्टा करणाऱ्या माणसांपासून ना शंभर हात लांब राहावे आणि ते आपल्यासाठीच, आपल्या कुटुंबियासाठीच फायद्याचं ठरतं. तर तुम्हाला आजची ही व्हिडिओ ऐकायला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला किंवा कळवायला विसरू नका आणि नेहमीच निंदा आणि चेष्टा करणाऱ्या लोकांपासून ना लांब राहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद करते. भेटूयात आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन छान छान नवीन टॉपिक घेऊन. तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोबतच बेल आयकॉन दिले त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.